मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge.
आपण पाहतात Sarthak News.
आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते सभामंडपाचे लोकार्पण. राधाकृष्ण नगर परिसरातील रेणुका माता मंदिर व महाकालेश्वर महादेव मंदिर येथे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून सभामंडप साकार झाला. या सभामंडपाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या लोकार्पण सोहळ्यानिमित्ताने श्री रेणुका माता मंदिर व महाकालेश्वर मित्र मंडळाच्या वतीने कीर्तन केशरी कविराज महाराज झावरे यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. या सभामंडप लोकार्पण सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा नाशिक शहर अध्यक्ष सुनील केदार, ज्येष्ठ नेते महेश हिरे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, हेमलता कांडेकर, सविता गायकर, भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे उपस्थित होत्या. या सभामंडपासाठी माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान आप्पा सांगळे यांनी पाठपुरावा केला होता. या कार्यक्रमास भाजपा सातपूर मंडलाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगलेताई आणि त्यांचे सर्व सहकारी, मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज या सभा मंडपाचं लोकार्पण किंवा भूमिपूजन असे कार्यक्रम सध्या सुरू आहेत. परंतु आज इथे एक विशेष उद्घाटनाच्या निमित्ताने जाणवलं की त्यांनी अतिशय सुंदर असं इथे वारकऱ्यांचं चित्र, त्याचबरोबर पांडुरंग विठ्ठल रुक्मिणीचं इथे चित्र आणि खास करून माझाही फोटो पेंट केला. ओळखू येऊ नाहीतर नाही येऊ, हा पूर्ण असं त्यांनी हा स्टेज वेगळ्या पद्धतीने त्यांनी तयार केलेला आहे आणि त्यामुळे आजचं उद्घाटन खरोखर वेगळं आहे. सुंदर असं कीर्तन, त्याचबरोबर आपल्याला महाप्रसाद आणि छान अशा कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही केलं, त्याबद्दल तुमच्या मनापासून मी आभार मानते. मला आठवतं की मी 2014 साली पहिल्यांदा या भागात प्रतिनिधी म्हणून निवडून आले आणि निवडून आल्यानंतर इथे नवरात्र होती, त्या नवरात्रीच्या निमित्ताने मी या मंदिरात आले होते आणि फक्त त्यावेळेला मंदिर होतं, परंतु या सगळ्या जे मंडळाचे पदाधिकारी असतील, इंद्रबाल आप्पा असतील, त्यांच्या सगळ्या सहकार्याने हळूहळू इतकं छान मंदिराचं पूर्ण सजावट असेल, कामं असतील ती केली. सुरुवातीला त्यांनी पूर्ण सभामंडप बांधला, मग आता शंकराचं मंदिर गणेश गोलकर, माधुरीबाई गोलकर यांच्या सहकार्याने त्यांनी पूर्ण केलं आणि आता या सभामंडपाचं देखील लोकार्पण झालं.
ते आप्पा म्हटले, तुम्ही सगळ्या ठिकाणी कामं करता ताई, पण आमच्या मंदिराचं काम केलं नाही. मी आप्पांना म्हटले, तुम्ही आम्हाला सोडून गेले पण तुम्ही आमच्याकडे नक्की येशाल. आप्पा तसंच झालं, तुम्ही आमच्याकडेच आले. तसेच आप्पांनी सांगितलं, ताई आमच्या इथं सभामंडपाचं कामं करा, कारण इथं सभामंडप खूप गरजेचं आहे. मी आप्पांना तेव्हा शब्द दिला, आप्पा तुमचा सभामंडप नक्की होईल, आमदार निधीतच हे काम होतील, की ताईंनी राधाकृष्ण नगरला कामं केलेले नाही म्हणे. मग त्यावेळेस आपण ताईंकडे गेलो, आप्पा आले आणि ताईंनी एका शब्दात म्हणजे 4 महिन्यातच हा सभामंडप उभा राहिलेला आहे. खरंच ताईंचे मी मनापासून आभार मानते. येत्या 2 महिन्यात महापालिकेचे इलेक्शन आहे, तर तुम्ही सगळ्यांनी जेही भारतीय जनता पार्टीचे 4 उमेदवार देतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. जे मोदी साहेबांनी कामं केलेले आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचतात. जी लाडकी बहीण योजना असेल, मोदी साहेबांच्या ज्या ज्या योजना असतील, आपल्या सीमाताईंच्या माध्यमातून ज्या योजना पार पडतात, खरंच ज्या ज्या योजनांचा लाभ तुम्हाला मिळतो, तुम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या मागे खंबीरपणे उभा राहा. परत महापालिकेत भारतीय पार्टीचा कमळ उभा राहायचंय आम्हाला, त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांनी साथ द्या एवढीच विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या सभामंडपाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले ज्यांच्या आमदार निधीतून हा सभामंडप या ठिकाणी आपण बघतो आहोत, अशा कार्यसम्राट आमदार माननीय सौ सीमाताई महेशजी हिरे, भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक महेश भाऊजी हिरे, आपल्या सातपूर मंडळाचे मंडलाध्यक्ष नारायण बापू जाधव, महिला सातपूर महिला मोर्चाच्या महिला अध्यक्षा जान्हवी तांबे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.